पूर्वी जरांगेंनी पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलंय की आम्ही सरकार आता आम्हाला आरक्षण देत नाहीये, त्यामुळे आम्हाला आता राजकारणात यावं लागेल आणि आम्ही राजकारणात आलो तर आम्हाला नावं ठेवू नका.
माझं जरांगे पाटलांना फार अगोदरपासूनच म्हणणं होतं की त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजेत आणि त्यांनी जर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला असेल तर त्यांच्या लढ्यासाठी तो फार चांगला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
त्यांनी हेही म्हटलंय की आम्हाला नावं ठेवू नका.
ते नावं कशाला ठेवली कोणी? त्यांची चळवळ आहे, मागणीच आहे. काही जण डिफर होतील, काही जण सपोर्ट करतील, त्याच्यामुळे नावं ठेवण्याचा भाग नाही आहे. त्यांनी लढावं, माझं म्हणणं असं आहे. पूर्णपणे लढावं.
तर वंचित त्यांच्यासोबत जायचा काही विचार करत?
मी आत्ताच्या स्टेजमध्ये नाही, त्यांचे आम्ही ऑपोजिट कॅम्पमध्ये आहोत, त्याच्यामुळे आता जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
येत्या विधानसभेमध्ये वंचितची काय भूमिका राहणार?
ते आमचे हे उद्या संपल्यानंतर मग आम्ही बसणार आहोत.
तर संजय राऊतांनी असंही म्हटलंय की ॲडव्होकेट आंबेडकरांना कायद्याचा अभ्यास करावा लागेल, कारण टाडा हा कायदा बऱ्याच दिवसात आधीच रद्द झालाय, तो त्यांनी राज ठाकरेंवर लावायचं सजेशन.
मला ज्ञान शिकवल्याबद्दल मी संजय राऊत यांचे आभार मानतो.